धर्मस्थापने केला नारायणी अवतार. म्हणून गुरुदेवांच्या समोर <clears throat> Krishna परमात्मा अनन्य भावाने शरण जातात, गुरुदेवांची आज्ञा घेतात, गुरुदेवा आज मला परवानगी द्या, कारण उद्याचा एकच दिवस शिल्लक राहिला. उद्या एका दिवसामध्ये कृष्ण परमात्म्याचं अद्भुत चरित्र, त्या चरित्रातून कृष्ण परमात्म्याने भगवत भक्त असणाऱ्या भक्तांना जे काही कृष्ण भक्तीची असलेली साधना दिली, त्यामध्ये अधिकारी आहेत, त्या अधिकारी संतांचं कृष्ण परमात्म्याने संग केलेला आहे. त्यामध्ये विदुर आहेत, त्यामध्ये कृष्ण परमात्म्याच्या समवेत अर्जुनजी आहेत आणि भगवान परमात्म्याच्या अंतकाळाच्या वेळेस कृष्ण परमात्म्याच्या सोबत उद्धव आहेत. अशा उद्धवाचं अद्भुत चरित्र शेवटी उद्या आपल्याला सांगायचंय आणि ही कथा निरूपणाकडे घेऊन जायची. भगवान परमात्म्याची अद्भुत लीला, अद्भुत चरित्र शुकदेव राजा परीक्षितीला सांगतात, राजा हे एवढं सोपं नाही, हे खूप मोठं कर्म आहे, कार्य आहे, आपण हे ग्रहण करत आहात. आता एक दिवस शिल्लक राहिला, आता मिळालेला शाप उद्या सत्य होईल, तुम्हाला निजधामाची प्राप्ती होईल, जग सुखी होईल, जगाला देखील ईश्वर प्राप्तीचा संदेश या शास्त्रातून मिळेल. परमात्मा गुरुदेवांची प्रार्थना करतात, गुरुदेवांचं वंदन करतात. गुरुदेव सांदीपनी हे मुक्त साधू आहेत. सांगितलं, हे देवा, अरे तुला ज्ञान द्यावं असं काय माझ्याकडे होतं, तुझ्याकडे या जगाचं ज्ञान एकवटलेलं आहे, पण तू अशी क्रांती केली की तुझ्यामुळे आव्हाड गुरुजी तुमच्यासारख्या शिक्षकांना आज जगाने किंमत दिली. तुमच्यातला मूळ गुरु जर कोण असेल तर ते सांदीपनी आहे. त्याच सांदीपनीने गुरुकुलाची प्रक्रिया सांगितली, तेच गुरुकुल पुढे शिक्षण व्यवस्थेनं घेतलं, तीच शिक्षण संस्था झाली, तिथून लाखो लाखो विद्यार्थी घडले. बाप मला एक सांगायचं, झाली कथा 6 दिवस झाले आता. कृष्ण परमात्म्याने प्रश्न केला, काशीनाथ महाराज गुरुदेवा, चतुर्मास ज्ञान दिलं, माझ्या पुढे तुम्ही रक्त ओकलात, माझ्यासाठी तुम्ही आत्मचरित्र सांगितलं, गुरुची लीला सांगितली, देवाचं महत्व सांगितलं. सांगा, या गुरु ज्ञानातून मी तुम्हाला काय दक्षिणा देऊ? कारण शास्त्र सांगते, कधी जर कुठे काही ज्ञान मिळालं तर ते ज्ञान फुकट घेऊ नये, आणि जर ते कोणाला फुकट घेतलं तर ते ज्ञान फार काळ टिकत नाही. श्रीकृष्ण परमात्म्याने गुरुदेवांच्या समोर प्रार्थना केली, हे नाथ गुरुदेवा, काय दक्षिणा देऊ? सांदीपनी मुनी कृष्ण परमात्म्याकडे पाहतात, हे कन्हैया, अरे तू मिळाला ना, हीच माझी गुरुदक्षिणा आहे. तुझ्या भेटीकरिता जपी तपी संन्यासी जन्मोजन्म प्रयत्न करतात, तरी तू त्यांना भेटत नाही. तू मला भेटला आणि माझ्या समोर बसून तू गुरुची महती वाढवली, काय दक्षिणा देऊ? 6 दिवस झालेत, आवाज संपत आलाय, कळतंय ना तुम्हाला? का फार फोडून सांगावं लागेल? ते काय एक कार्यकर्त्यानं कमून झटका धरलाय कळा ना, त्या झाडाच्या मागं थांबत येत. 6 दिवस तुम्ही विद्या ग्रहण केली, आता उद्या तुमची एक जबाबदारी आहे. कृष्ण परमात्म्याचं ब्रीद आहे ते मी सांगतोय. हा, जर ज्यांना ज्यांना असं वाटलं असेल की आपण भागवताची कथा ग्रहण केली, त्यांनी गुरुदेवांच्या समोर म्हणजे देवाच्या समोर उद्या आपल्या प्रापंचिक जीवनातली जी दक्षिणा असेल, मी दक्षिणा म्हटलोय, ती तुम्ही कृष्ण परमात्म्याच्या चरणी समर्पित करा बाप. ती जर समर्पित केली तर माझं सांगणं थांबेल आणि तुमचं ऐकणं देखील सफल होईल. आता ती कसं करायचं हे ऐका. बाबा, बरेच लोकांना असं वाटतं दक्षिणा म्हणजे पैसा. सगळ्याच्या डोक्यात खटका ते होय, बाबा पैसे मागायला लागला राव आज. नाही, विठ्ठल तात्या तुम्ही नका तोंड घालू आता मध्ये फक्त, कारण तुमचं काय सांगा बाबा, तुम्ही भल्या भल्या बाबाला दक्षिणा दिलेले माणसं आहेत. हा, उघडून पेलेत म्हणलं तरी काही ठरणार नाही बाबा. पण उद्याची दक्षिणा काय आहे?
वंजारवाडीतील महिला सक्षम आहेत, पुरुषही सक्षम आहेत. प्रत्येकाने आपल्या मुलाला सकाळी निरोप द्यायचा आहे, माझ्यासाठी सोनईमधून पांढऱ्या रंगाचा लिफाफा घेऊन ये. लिफाफा म्हणजे आमच्या भाषेत पाकिट, आमच्या लोकांना पाकिट माहिती, पण लिफाफा हा शब्द गुरुजी हा खरा शब्द लिफाफा आहे. त्या लिफाफ्यावर काय करायचंय नीट ऐका, परत उद्या मी सांगणार नाही. परवा म्हणू नका आम्ही भागवत ऐकलं ना आम्हाला काहीच मिळालं नाही. तुम्हाला काही भेटावं वाटत असेल तर करा, नसलं करायचं तर नका करू. पण जर यातून काही आत्मउद्धार व्हावा असा वाटत असेल, पांढरा लिफाफा घ्या. विष्णू भाऊ तुम्ही सुद्धा भागवत ऐकलंय, माईक हे तुमचं माध्यम जर असलं तर तुम्हालाही तो अधिकार आहे. तुम्ही भगवान बाबाचे वंशज आहात. भाऊ बाबाच्या दारामध्ये हे वाक्य सांगतोय, यातलं एकही खोटं नाही. आणि म्हणून पांढऱ्या लिफाफ्यावरती आपल्याकडे जर स्वतःकडे शैक्षणिक ज्ञान असेल, आपण कुणी यातल्या सावित्रीच्या लेकी असाल तर स्वतःच्या हाताने लिहावं, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. आणि तिथे शेवटी शब्द लिहावेत श्रीकृष्ण श्रीकृष्ण श्रीकृष्ण. आणि मग तो लिफाफा उघडायचा. आपल्या कष्टाचं, आपण जे कष्ट केले, आपल्याकडे जे धर्माचं काही असल तर ते धर्माला धर्मदान करायचंय. आणि तो लिफाफा उद्या आल्यानंतर, उद्या आपल्याकडे कार्यक्रम आहे, उद्या ती सगळी गोंधळ गडबड होऊ नये याच्याकरिता प्रत्येकाने आपापला लिफाफा विष्णू भाऊकडे, त्यांच्याकडे एक पिशवी दिली जाईल. त्या पिशवीमध्ये ज्याने त्याने कृष्णचरणी समर्पित करावा आणि ही कथा आपल्या जीवनामध्ये घेऊन जावी, एवढीच अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी करतो. त्यामध्ये विठ्ठल तात्या मी काय टाकायचंय हे मी सांगितलेलं नाही. जिला जे भाळल, ज्याला जे वाटल, दक्षिणा दान धर्म करत असताना कोणालाही विरोध नाही. आणि जो पती पत्नीच्या दान धर्माला विरोध करतो त्याला पत्नीचं सुख मिळत नाही.
जी पत्नी पतीच्या धर्मकार्याला बाधा आणते त्या पत्नीला पतीचं सुख मिळत नाही. ह्या सुखाच्या गोष्टी कृष्ण कन्हैयाने सांगितल्या. गुरुदेवा सांदीपनी पुढे बोलतात, गुरुजी तुम्ही मला हे दिलं त्यामुळे माझं हे सर्व महत्व वाढलं. सांगा मला काय मी तुम्हाला देऊ. ही वार्ता सांदीपनी मुनींच्या असलेल्या धर्मपत्नी मातेनं ती ऐकली. स्त्री मायेचं रूप सांगितलं बाबा, देव कळाला नाही आणि प्रपंचाच्या मोहामध्ये गुरुमाता पडली आणि सांगितलं, हे कृष्णा, अरे तुझा गुरु काहीच मागणार नाही बाबा, त्याने काय प्रपंच केला का? जो केला तो अर्ध्यावर डाव मोडला. माझा एकुलता एक मुलगा समुद्र किनारी गेला आणि तो गेला तो परत आलाच नाही. तुला जर द्यावं वाटलं या मातेला काही गुरुदक्षिणा, तर माझा समुद्रात गेलेला पुत्र मला परत प्राप्त व्हावा. कृष्ण परमात्म्याने गुरुमातेची इच्छा पूर्ण केली, गुरुदेवांचं व्रत पूर्ण केलं आणि असं अद्भुत चरित्र गुरु शिष्याचं श्रीकृष्ण परमात्म्याने मांडलं. आपल्याही गावामध्ये 6 दिवस आमच्या परीनं मी सांगून गेलो होतो, भगवान बाबा वामन भाऊ हे ऐश्वर्य संत आहेत, ऐश्वर्यवान संत आहेत, त्यांची तुम्ही लोक आहात. तेव्हा ऐश्वर्याला शोभेल असं देवाला ऐश्वर्य संपन्न दान करा, तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. आता परत शेवटचं उत्तर देऊन जातो. ते म्हणाले, महाराज हे तर सगळं तुमचं ठरलेलं आहे ना तिकडं, आम्ही रोज सगळं गावकऱ्याच्या कमिटीकडे दिलेलं आहे तुझं उक्त बुवा, हे काय मागायचं काम चाललंय. पुन्हा माझा शब्द सांगतो, माझ्या गुरुने कधी कोणापुढे हात पसरायचे शिकवले नाही. मी हात नाही पसरवला, मी तुम्हाला देवाला दान द्यायचं सांगितलं. मग आता ते दान इथं बरेच नमुने आहेत ना हुशार, ते म्हणते ना बाबा त्याचं काय करणार आहे तू? हा नीट आहे का? जे परमात्म्याला दान माझ्या कथेमध्ये आतापर्यंत बाबा आलं त्यातला एकही शब्द खोटा ठरणार नाही. लाटे पाटील आहेत, ते सर्व आलेलं दान आतापर्यंत मी गोसेवेला, मंदिराला, धर्मकार्याला दान केलेलं आहे. दान केलं म्हणून देवाने मला दिलंय.
या देशामध्ये गोमाता सुखी व्हावी. आज महाराष्ट्रामध्ये कितीतरी गोशाळा आहेत की त्या गोशाळेमध्ये आमची गोमाता अतृप्त नाही, तृप्त नाही. त्या मातेला तृप्त होण्याकरिता जर तुमच्या गावातलं धन जात असेल तर माझं तुम्हाला सांगणं हे सफल होईल आणि तुमच्या गावचं धन गोमातेला सुख देईल. गोमाता सुखी झाली की जग सुखी होईल. ईश्वर भाऊ एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. उद्याचा थोडा एक काही विधी आहे. उद्या षडोपचाराची पूजा आहे. सकाळच्या सत्रामध्ये त्या पूजेला बसलेली यजमान मंडळी उद्या सकाळी गुरुजी इथे महादेव पाटलाला विनंती आहे, कथा आटपल्यावर त्यांना फोन करा, मी विसरलो, माझ्याकडे नंबर नाही. ब्राह्मण देवाला उद्या सकाळी 7:30ला बोलवायचंय. 8 वाजता इथे या गावातील काही प्रतिष्ठित मंडळींनी आपल्या मात्या पित्याच्या निमित्ताने काही संकल्प केलाय. ते संकल्पी मंडळी प्रथमतः देवापुढे संकल्प करून आपल्या पूर्वजांच्या मुक्तीकरिता, पूर्वजांच्या मोक्षाकरिता काही संकल्पित विधी उद्या सकाळी 8 वाजता या ग्रंथापुढे करतील. लाटे पाटील उद्या सकाळी 8 वाजता ग्रंथ आणि देव व्यासपीठावर घेऊन येतील. सकाळी देवापुढे संकल्प होईल, मीही येईल. त्यानंतर यजमान मंडळी जे पूजेला बसलेत त्यांचा विधी बरोबर 9 वाजता जी आपली पूर्णाहुती आहे, भागवताची जी काही पूजा आपण आपल्या पाठीमागे भक्तिनिवासमध्ये मांडलेली आहे, तिथे उद्या यज्ञ हवन होईल, पूर्णाहुती होईल. ओम नमो भगवते वासुदेवाय या नावाची पूर्णाहुती उद्या तिथे होईल. ती पूर्णाहुती पडली का आपला यज्ञ पूर्ण होईल. यज्ञ नारायण पूर्ण झाला की तो यज्ञ नारायण आपल्याला प्रसाद काल्याच्या रूपाने परवा दिवशी सकाळी बरोबर आपल्याला तो मिळेल. उद्याचा महाप्रसाद, भागवताच्या सांगतेचा महाप्रसाद ज्या मंडळीचा आहे, किती भाग्यवान आहे. आमचे आदरणीय श्री दराडे परिवार, ऐलाजी पाटील दराडे साहेब यांचा नेहमीच, म्हणजे उद्याचाच नाही प्रतिवर्षापासूनचा आहे. ईश्वर भाऊ त्यांचं कुटुंब उद्याचा महाप्रसाद करते, काय भाग्यवान आहे बाबा. मी म्हंटलो त्यांना, अरे देव तुमच्या घरी आला, 7 दिवस देव ईश्वर भाऊच्या निवास व्यवस्थेत राहिला, देवाची रोज ईश्वर भाऊनी सेवा केली आणि सांगतेच्या दिवशी बहुमान काय आहे की महाप्रसाद देखील आपल्या परिवाराकडून आहे. अशी मुलं धन्य आहेत, अशी आईवडील धन्य आहेत. ईश्वर भाऊ आणि त्यांच्या परिवाराला उद्याचा महाप्रसाद आहे. आणि आम्हाला महाप्रसाद कोण देणार आहे? भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. पंढरीनाथ उद्या प्रसाद देण्याकरिता येणार आहे. म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन पूजनीय वंदनीय श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, ईश्वर भाऊ तुमचा प्रसाद देवाचा प्रसाद म्हणून उद्या या समाजाला देतील. अशी ही विधियुक्त कथा आपण केली. सर्वांना धन्यवाद देतो. यजमान मंडळी जे असतील त्यांनाही धन्यवाद देतो. या कार्याकरिता ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलं त्यांनाही धन्यवाद देतो. आजच्या कथेकरिता मुद्दामून जे उपस्थित आहेत ते आदरणीय श्री आघाव गुरुजी, सोनई गावामधला जो सर्वोच्च पुरस्कार दिला जातो सोनई रत्न पुरस्कार सरांना मिळाला, त्याबद्दल एकदा सगळ्यांनी टाळी वाजायची की एक आदर्श शिक्षक आपल्या जीवनामध्ये पुरस्काराला प्राप्त होतो, ते भाग्य आहे गुरुजींचं. तदनंतर आमच्या गावातील आमच्या घरातील एक ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय श्री पाराजी पाटील आदमाने भाऊसाहेब, हे यशवंतराव गडाखांचे बरं का आगावसाहेब क्लासमेट होते. इथंच त्यांचं बालपण गेलं चिमट्यामध्ये आणि तेही आज कथेकरिता उपस्थित आहेत. त्यांचंही खूप मोठं या धर्मकार्यामध्ये आम्हाला सहकार्य असतं. भाऊसाहेबाला मी एक मिनटं, भाऊसाहेबाला मी कशासाठी बोलावलं आज तेही सांगून जातो. भाऊसाहेब, तुम्ही गावामध्ये 36 वर्ष धर्मकार्य केलं, मंदिर बांधलं, समाजाला सुख समाधान मिळणारं एक धर्मस्थळ उभा केलं. आता एक इच्छा आहे की एकदा भागवताची कथा आपल्या गावामध्ये व्हावी आणि ती तुमच्या डोळ्यादेखत व्हावी. येणाऱ्या काळामध्ये तिचं कसं आयोजन नियोजन करायचं ते आपण बसून करू. याकरिता मुद्दामून भाऊसाहेबांना सांगितलं तुम्ही या, आणि त्यांच्या समवेत आमच्या परिवारातले सगळी मंडळी आज उपस्थित आहेत. विशेष करून मी त्यांच्या सगळ्यांचे उल्लेख केलेत. बाबाई आज मसलेकर महाराज आहेत. मला 2 सत्कार महादेव पाटील पहिल्यांदा करू द्या, तोपर्यंत शांततेत आरतीपेटा पहिला सत्कार आघाव गुरुजींचा मला करायचा आहे. त्यांनी इकडे व्यासपीठाकडे यावं आणि हा कृष्ण प्रसाद रामनामाचा स्वीकारावा अशी त्यांना मी विनंती करतो. आदरणीय श्री.